बघा, एका चौरस आकृती वर्ग खोलीत चौरस आकृती 40 फरशा बसवल्या आहेत. जर फरशीची बाजू निम्मी केली तर एकूण किती फरशा लागतील असा प्रश्न आहे सर. मित्रांनो, एक वर्ग खोली आहे जी की चौरस आकृती आहे आणि त्या चौरस आकृती वर्ग खोलीत 40 फरशा बसवल्या आहेत. प्रश्न असा, जर फरशीची बाजू निम्मी केली तर एकूण किती फरशा लागतील? या चौरस आकृती वर्ग खोलीमध्ये ज्या 40 फरशा बसवल्या त्या फरशासुद्धा चौरस आकृती आहेत. ओके, चौरस आकृती 40 फरशा म्हणजे फरशासुद्धा चौरस आकृती, ही वर्गखोलीसुद्धा चौरस आकृती आहे. ह्या ज्या काही 40 फरशा बसवल्या त्या फरशीची बाजू इथं दर्शवली नाही, म्हणजे वर्गखोलीत बसवल्या चौरस आकृती फरशीची बाजू लेकरांनो 10 सेंटीमीटर समजू. ओके, चौरस आकृती वर्गखोली आहे आणि त्या खोलीत 40 चौरस आकृती फरशा बसवलेल्या आहेत. या बसवलेल्या 40 फरशावरून त्या वर्गखोलीचं क्षेत्रफळ काढू. त्या फरशीची बाजू 10 सेमी. ओके, आता एका फरशीचं क्षेत्रफळ काढू. फरशी चौरस आकृती असल्यामुळं चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र वापरा, अर्थात बाजूचा वर्ग. त्या चौरस आकृती फरशीची बाजू आपण 10 सेंटीमीटर गृहीत धरली म्हणजे 10 100 चौ सेमी. लेकरांनो, हे एका फरशीचं क्षेत्रफळ आलं. त्या वर्गखोलीत एकूण लेकरांनो 40 फरशा बसवल्या म्हणजे 40 गुणिला 100 करा, अर्थात 4000 चौ सेमी हे एकूण वर्गखोलीचं क्षेत्रफळ. लक्षात यायला तुमच्या, हे 4000 चौरस सेमी त्या वर्गखोलीचं एकूण क्षेत्रफळ आहे. आता गणित म्हणते, जर फरशीची बाजू निम्मी केली, फरशीची बाजू 10 सेंटीमीटर पूर्वीची, तिला निम्म करायचं, बाजू निम्मी करायची म्हणजे अर्धी करायची, तर 10 सेमी याला भागीला 2, उत्तर येणार 5 सेमी.
जर फरशीची बाजू निम्मी केली तर एकूण किती फरशा लागतील? पूर्वीची बाजू 10 सेमी, आता निम्मी करायची म्हणजे नवीन बाजू 5 सेमी. तर प्रश्न असा, त्या चौरसाकृती वर्गखोलीत एकूण किती फरशा लागतील सर? मग फरशीचं क्षेत्रफळ आपलं सॉरी वर्गखोलीचं एकूण क्षेत्रफळ, लेकरांनो लक्ष द्या, याला भागीला नवीन फरशीचं क्षेत्रफळ. ओके, आता ही वर्गखोली आणि ही फरशी दोन्ही सुद्धा बाबी चौरस आकृती आहेत. वर्गखोलीचे एकूण क्षेत्रफळ मांडा 4000 चौ सेमी. आता नवीन फरशी जिचं माप निम्म केलं, फरशीची बाजू निम्मी केली, त्या नवीन फरशीची बाजू आहे 5. त्या फरशीचं क्षेत्रफळ काढायचं. फरशी चौरस आकृती आहे, चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात, म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र अर्थात बाजू गुणिला बाजू किंवा बाजूचा वर्ग. बाजू 5 आहे म्हणून 5 गुणिला 5. लक्ष द्या मित्रांनो, आता 4000 अंशातील असेच भागीला हा गुणाकार आणि हा भाग लेकरांनो 160 न जातो. हे आलं उत्तर 160 काय तर फरशी. फरशीची बाजू निम्मी केली तर एकूण 160 फरशा लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.